नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास आवळ्याच्या ज्यूसाची रेसिपी सादर करीत आहे. 2 आवळे घेणे, अर्ध लिंबू घेणे आणि थोडं आलं बारीक चिरून घेणे आणि गूळ घेणे त्यात घालण्यासाठी आणि थोडं सैंधव मीठ घेणे. हे आवळ्याचं ज्यूस पिल्यामुळे सकाळी सकाळी खूप शरीराला फायदे होतात आणि आपल्याला चवीला तुरट आवळा असल्यामुळे ज्यूस करून पिलं की तोंडाला खूप छान चव येते. प्रथम पाणी थोडं कोमट करणे व नंतर हे सगळं मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक वाटून घेणे. अगदी बारीक वाटून मग गाळणीतून गाळणे. लिंबू तुम्ही नंतर बारीक केल्यानंतर पिळलं तरी चालेल. आता मी आवळ्याचे फायदे सांगत आहे. प्रथम चवीला आंबट, तुरट आणि थोडासा गोड असा आवळा अनेकांना आवडतो. पूर्वी शाळेजवळ चिंचा, कैरी विकणाऱ्याकडे आवळा हा आवर्जून असायचा. त्यामुळे शाळेतील लहान मुलं हमखास आवळा खायचे, परंतु आता ते प्रमाण कमी झालं आहे. खरं तर आवळ्याचं प्रत्येकानं सेवन केलं पाहिजे. आवळ्याचे अनेक फायदे आहेत. दीर्घायुष्य लाभण्यासाठी आवळ्याचा आहारात आणि औषधी द्रव म्हणून उपयोग करतात. आवळ्याचे पांढरे आवळे आणि रान आवळे असे दोन प्रमुख प्रकार आहेत. आयुर्वेदामध्ये आवळ्याला अत्यंत श्रेष्ठ मानलं आहे. चला तर मग या बहुगुणी आवळ्याचे फायदे जाणून घेऊ. डोकं शांत राहतं, तसंच केसाच्या तक्रारीही दूर होतात. केस गळत असतील तर आवळ्याचा तेलाने केसांच्या मुळाशी मालिश करावी. आवळ्याच्या सेवनानं शरीर शुद्ध होऊन रोगप्रतिकार शक्ती वाढते. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी सकाळी मोर आवळा खाल्ल्यास फायदेशीर ठरेल. लघवी साफ न होणे, आम्लपित्त, चक्कर येणे, पोट साफ न होणे अशा अनेक तक्रारीवर आवळा अत्यंत गुणकारी आहे.
नियमितपणे आवळा खाल्ल्यास किंवा आवळ्याच्या रसाचं सेवन केल्यास शरीरातील रक्ताभिसरणाचे कार्य सुरळीत होतं. आवळ्यामुळे स्मरणशक्ती चांगली होते, त्यामुळे लहान मुलांना आवळा द्यावा. आवळ्यात क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा रोगावर आवळा उत्तम औषध आहे. आवळ्याचा रस खडी साखरेबरोबर दिला असता डोकेदुखी, पोट, छाती व गळ्यातील आग, चक्कर तसेच आम्लपित्तामुळे होणारी उलटी व इतर लक्षणे कमी होतात. असे आवळ्याचे भरपूर फायदे आहेत. अगदी थोडंसंच पाणी घालून हे बारीक करून घेणे. असं कोमट पाणी घालून सनी गाळून घेणे. गाळल्यानंतर तुम्ही आणखी एकदा मिक्सरमधून काढून घेणे. असा चोथा 2-3 वेळेस मिक्सरमध्ये फिरून घेणे. आता आपलं आवळ्याचं ज्यूस गाळून झालं आहे. वरून आता मी लिंबू पिळत आहे. लिंबू पिळल्यामुळे त्यात सी जीवनसत्व भरपूर असतात आणि खूप चविष्ट लागतं लिंबामुळं. असं सकाळी सकाळी तुम्ही दररोज घेतलं केसाची वाढ होते, त्वचा सुधारते, भरपूर फायदे आहेत आवळ्यात. हे अशा टाईपमध्ये 2 आवळ्याचं एवढं झालं आहे. अगदी तुम्ही पाहू शकता. सैंधव मीठ घातल्यामुळं त्याला खूप छान चव येते, पित्त कमी होतं. आता बाजारात आवळे भरपूर येत आहेत. तुम्ही सुद्धा घरच्या घरी करून दररोज पिऊ शकता. सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं असतं. आपले आवळ्याचे ज्यूस तयार आहे. सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुम्ही दररोज आवळ्याचं ज्यूस घरच्या घरी करून घेऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.